अरे माफी ए, अरे सॉरी, माझी गलती झाली.
का नाही
अरे गलती झाली, माझी गलती झाली.
ए, ए, ए. काय काय झाला याचा?
अरे यो ये आम्हाला ठोकला ना.
ते मायच्या याचा.
अरे आपली याला
मायला याचा. अरे माझी सायकल आहे की ते- ते- त्याचे त्याला धर.
याला धर, याला धर.
हे काय? यार, मेल्या हे असेच जागा मेल्या हे तिला धमुक काय ये.
काय रे ना ते गेलं गेलं का ते?
तुझे करताना मला एवढा कुठला काही माहित आहे?
तर म्या तुझ्या सोडा घेतला.
सोडा घेतला कुठं कुठून ना इकडे आला सरपंच.
मला फसवायचा लागला.
सरपंच साहेब
या, या, बसा, बसा.
बस बस.
अ, काय झाला रे?
तर सरपंच साहेब यांनी मला फार कुटवला ते मार्गावर का ना माझी एक घुबणात बेस मारती दिली आहे.
असं काय त्याचा अजिबात टेन्शन नको घेऊ, आपले सॉल्व करू आता ते.
हो सॉल्व करायचं का?
असा करा तुम्ही, याला जुर्माना दहा रुपये देस.
दहा रुपये? दहा रुपये तर सरपंच साहेब नाही हा माझ्याकडे.
नाही मिळत तुझ्याकडे?
नाही.
तू एक असा काम कर, याचे एक थोबाडात देस.
घे. चल सरपंच साहेब जाई. दातन हिलायला लागला मला. ये पन्नास रुपये गवसला. एखाद्या पडेल मग काम येथील जाईल परत.
जरा धोकं काय असं फेसलं तर मी लगेच करून टाकेल, याला नाही घ्यायचा.
सरपंच साहेब हे घे तुला तीस, याला वीस दिलो.
दिलसा चालला.
वीस याला दस.
अजाब निघाला. आता पन्नास रुपये हा ते तू ठेव, कुठं नाही हवा त्याचे करता.